ओके, नमस्कार. अं, मी नंदकिशोर गिरी, शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसचा मालक, करता धरता, नोकर, सगळ्या गोष्टी. विशेष म्हणजे आम्ही मी सुद्धा शेतकरीच आहे आणि ही मशीन मी मागच्या वर्षी बघितली होती आणि आमचे शिंदे भाऊ म्हणून आहे हातडीचे, त्यांना पहिली मशीन दिली होती, तर त्यांचा रिझल्ट चांगला आला. आम्ही याच्यावर सगळे बऱ्याच गोष्टी आम्ही अल्टर केल्या आणि सोयाबीनला खूप चांगला रिझल्ट आलाय. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी आता जवळपास आपल्या जालना जिल्ह्यात गेले, तसेच विरेगावचे सरपंच, त्यांचे मित्र कंपनी आणि त्यांचे मित्र सहकारी त्यांनी दोन मशीन आपल्याकडनं घेतल्या आहे शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस जालन्यावरनं. अं, त्यांनाच विचारू की मशीन मध्ये तुम्हाला काय आवडलं म्हणून मशीन घेतली. अं, सरपंच, मला सांगू शकता की तुम्ही नाव सांगा पहिले तुमचं, तुम्ही कुठले काय, म्हणजे जरा काही गोष्टी क्लिअर होतील समजा.
माझं नाव ठकाराम संपतराव खरात.
थोडं लाऊड आवाज सांगितलं की जरा.
ठकाराम संपतराव खरात, राहणार विरेगाव.
हा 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 बरं, मशीन मध्ये काय बघितलं तुम्ही? मशीन पहिले तुमच्या तिकडे चालू होत्या का कसं आहे काय?
हा, आमच्या इकडे चालू होत्या, एकदम नंबर एक माल काढला.
हा हा हा
रामनगरला राम राम अंकल शिजूची चालू होती, ती बघितली आम्ही.
हा हा
माल एकदम क्वालिटी बाज माल काढला.
भैयानी एक मशीन घेतली आहे, तर कसा रिझल्ट कसा आहे मशीनचा समजा?
बाकीच्या बी दोन तीन मशीन बघितले ना हेच आपल्या
हा हा चैन वरच्याच होत्या दुसऱ्या?
चेन वरल्या बघितलं नाही, हेच आपल्या.
हा हा
त्या हिशोबाने बघितले, लगेच तुमच्याकडे आलो आम्ही त्या एक तारखेला.
बरं बरं रिझल्ट कसे काय होते त्याचे?
रिझल्ट माल एक नंबर चांगला काढते, त्या हिशोबाने आम्ही आलो.
बर, परत नुकसान काही शेतकऱ्यांचं?
नुकसान नाही, काय नाही, मागं दाणे वगैरे पडत नाही, फुटत नाही, काय नाही, घाण वगैरे काय.
तर तुम्हाला चांगलं काय वाटलं या मशीन मध्ये तुमच्या तुमच्या वैयक्तिक? मी प्रश्न विचारल त्याचा नाही, तुम्हाला वैयक्तिक काय काय चांगल्या गोष्टी वाटल्या या काय काय सांगा भैया, तुम्ही सांगा की तुम्हाला चांगलं चांग काय काय वाटलं या मशीन मध्ये, काय फायदा आहे शेतकऱ्याचा, काय फायदा आहे किंवा नुकसान काय आहे, काय कसा विषय?
याचा शेतकऱ्याचा फायदा असा आहे की आज मजूर घ्यायले पाच हजार तीनशे रुपये बॅग काढण्याचे आणि मग हा मळ्यांत्रावर घ्यायले दीडशे ते अडीचशे रुपयाला कट्टा.
हा. हा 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 हा
त्याच्यामुळे काय होतं, आपण जे मशीन काढली आता ही, आपण चार ते पाच हजार रुपये एकरी बी काढली तरी शेतकऱ्याला परवडतं, बाकीचा खर्च वाचतो त्यांचा.
हा. हा. बरं बरं
ताडपत्रे वगैरे काही लागत नाही, बाकीचा खर्च त्यांचा वाचतो.
बरं बरं सरपंच, तुम्हाला काय वाटतं, काय फा- याचा याचा फायदा काय होईल शेतकऱ्यांना, आपल्या एरियातल्या तुमच्या एरियातल्या शेतकऱ्यांना फायदा काय काय होईल?
हम्म.
याचा फायदा असा होईल की जे जेणेकरून कारण की लवकरात लवकर काढणी होईल, पाण्या पावसापासून शेतकऱ्याला सुटका मिळेल.
एक सेकंद. हा. यावर्षी पाऊस बी जास्त होता, तर त्याचा काय फायदा झाला पाऊस जास्त असताना सुद्धा?
हो, पाऊस पाऊस जास्त असताना पण माल म्हणजे क्वालिटी बाज माल निघाला.
क्वालिटी निघाली आणि ओल्यात चालली मशीन का काय?
हा, वल्यात मशीन चालली, चिखलामध्ये चिख चिखलामध्ये पाणी शेतामध्ये असताना पण मशीन चालली.
किती चिखलात चालली? बर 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 आणखीन काय, म्हणजे दाण्याची क्वालिटी, दाणे फोडतं,
हा, दा दाणे दाणे फुटत नाही, काय नाही, माल एकदम क्वालिटी बाज नंबर एक माल निघतो.
नुकसान माग काही?
नुकसान माग माल फेकी टाक, अं, दाणे पडत नाही, काय नाही.
भैया, तुमचा अनुभव, तुम्ही जास्त मशीन घेतली, तुम्हाला खूप गडबड होती, सांगा मला काय काय नाही कसं वाटलं तुम्हाला, आम्ही सर्व्हिस कशी दिली शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस ना?
नाही, शिवतारा अग्रो सर्व्हिस भरपूर आजची दिली, टायमाला मशीन दिली आणि ज्या गोष्टी लागत होत्या त्या गोष्टी पण दिल्या आणि सहकार्य बिन केलं आणि शेतकऱ्याला बिन खर्च कमी होते.
सर
शेतकऱ्याची मजूरची अडचण आहे, भरपूर गोष्टीची अडचण आहे, पाणी पाऊस येईल, आता पहिला पाऊस भरपूर झालेला आहे, त्या गोष्टीची ब- बचत होईल एवढं बोलतो.
शिवतारा ॲग्रोची टीम या जर इकडे पोराव, मला एक माझ्या पोराबद्दल काही सांगू शकता का? काय केलं तुमच्यासाठी पोरांनी? फक्त तेवढं एक सांगा की या पोरांनी काय काय केलं तुमच्यासाठी, मशीन कधी आल्या, कशा आल्या?
नाही, शिव शिवतारा शिवतारा कंपनीचे मालक नाना यांच्यापेक्षा मजुरांनी जे केलंय ते मोठं केलेलं. काय केलं तर रात्री दोन वाजेपर्यंत दोन्ही मशीनी फिटिंग सुरू होती. त्याचं
ऐका, सीझनचा पिरियड होता, आम्हाला शेतकऱ्याला मशीन द्यायची.
हा
हे सुद्धा इथं झोपलेले होते, आमचे लोक सुद्धा इथं झोपलेले होते.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही रातोरात मशीन फिट केला आणि आज यांना डिलिव्हरी देतोय. चालेल, तुमचं खूप खूप धन्यवाद शिवताराकडून मशीन घेतल्याबद्दल.
धन्यवाद.
काही अडचण आली, काही विषय असू द्या, आमच्याकडून तुम्हाला सगळी सर्व्हिस भेटेल. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण हा दोन गॅम हार्वेस्टर विषयी थोडक्यात आपण कस्टमरची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे मित्रांनो. आणि आपण बघा, आज शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस तर्फे पूर्ण महाराष्ट्रात आपण हे हार्वेस्टर देत आहोत. हार्वेस्टर एकदम नंबर एक आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, आपले शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसची जी टीम आहे ती पूर्ण टीम अहोरात्र सध्या प्रयत्न करीत आहेत, जेणेकरून शेतकरी बांधवांसाठी परेशानी न हो.
बाकीचे इकडं या ना, इकडं या ना, दोन्ही सोबतच घेऊ ना.
आणि या गॅम हार्वेस्टरचा एकमेव असा फायदा आहे की आता सध्या मजूर मिळणं अशक्य आहे, त्यामुळे हे लवकरात लवकर आपल्या आपल्या पाण्या पावसामुळं याच्यामुळं लवकरात लवकर आपल्याला हे अं, घरापर्यंत सोयाबीन कसं नेता येईल याची हे आपल्या शेतकरी बांधवाकरता सध्या आपल्याकडे हे गॅम हार्वेस्टर सध्या विक्री चालू आहे.
वर वरदान आहे, वरदान.
तर मित्रांनो चला, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर आपले हे गॅम हार्वेस्टर शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला आपण या अं, दिलेल्या नंबरवरती कॉल अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.
फोटो घेतले का रे?